सोबत आहेत देवळे गावचे उपसरपंच शिवाजी बोराडे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. आता पुण्यात जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. देवळे गावामधून सुद्धा जिल्हा परिषदेसाठी किंवा पंचायत समितीसाठी एक उमेदवार इच्छुक आहे आणि आपण पाहतोय आदिवासी भागामध्ये देवराम लांडे यांचं अनेक दिवसापासून त्यांचं चांगलं काम आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये अतिशय उत्तम कामगिरी करतात ते. तर आज देवळेगावचा पण उमेदवार आहे आणि देवराम लांडे पण आहेत समोर. तर जाणून घेऊयात उपसरपंच शिवाजी बोराडे यांच्याकडनं की कशा पद्धतीने हे राजकारण पुढे जाईल आणि तुमचा सपोर्ट कुणाला असेल?
आत्ताच 1-2 मिनिटापूर्वी आमच्या सरपंचाने सांगितलं का देवळे गाव हे लांडे साहेबांचं पहिलं, लांडे साहेबांवर प्रेम करणारं हे गाव आहे पहिल्यापासून. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषदेचे सदस्य असल्यापासून म्हणजे लांडे साहेब म्हणजे लांडे साहेबांचं येणं जाणं असतात. म्हणजे गावात विकास कामं पण लांडे साहेबांची भरपूर आहे. आमच्या गावामध्ये मंदिरासाठी वरती रस्ता गेलेला आहे आणि लांडे साहेब आमचं गाव हे नेहमीच प्रेम करते आणि निश्चितपणे आमचं सर्वच गाव लांडे साहेबांसोबत असणार आहे येणाऱ्या जिल्हा परिषदसाठी.
तुमच्या गावातला उमेदवार आहे, तुम्ही त्यांना डावलून देवराम लांडे सोबत का?
नाही, आम्ही गेल्या 10 ते 15 वर्षापासून आम्ही लांडे साहेबांचे कट्टर समर्थक आहेत. म्हणजे लांडे साहेब म्हणाल तेच.
भविष्यामध्ये जर सुनीता बोराडे जर निवडून आली तर जास्तीचा निधी तुमच्या गावाला मिळू शकतो. मग असं असताना तुम्ही देवराम लांडे सोबत का?
नाही नाही, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, पण आम्ही वादळ कट्टर समर्थक. म्हणजे काय असू दे, हे वादळ ते वादळ. म्हणजे काही गोष्टी झाल्या असतील, म्हणजे प्रत्येक माणसाकडून चूकभूल होत असते. त्याच्यामुळं कधी बी म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे लांडे साहेबांनी आजपर्यंत जी माणसं कमावलेत, काही लोक पैशाने कमावतात, पण लांडे साहेबांचं हे हे प्रेमाने कमावलेली माणसं आहेत. त्याच्यामुळं लांडे साहेबांसोबत आम्ही आहोत.